नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसापूर्वीच मुलींना मोफत शिक्षण योजना या योजनेसंदर्भाने सी ई टी सेलवर एक नोटीस आलेली होती. तर त्या नोटीसमध्ये आपण पाहिलेलं आहे की जेही विद्यार्थी E B C, S E B C, E W S तसेच ओ बी सीमध्ये आहेत, या विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची फीस आकारली जाणार नाही. तर नेमकं प्रायव्हेट एम बी बी एस कॉलेजचं फी स्ट्रक्चर कशा प्रकारे आहे आणि जर महाराष्ट्रातील मुलींचं कॅप राऊंडमार्फत महाराष्ट्रातील प्रायव्हेट एम बी बी एस कॉलेजमध्ये सिलेक्शन झालं तर at the time of admission त्यांना किती फीस भरावी लागेल, या सर्व गोष्टींसंदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण Kashibai Navale medical college Pune या कॉलेजचं या वर्षीचं फी स्ट्रक्चर पाहणार आहोत. जर तुमचं या वर्षी या कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं तर तुम्हाला at the time of admission किती फीस भरावी लागेल, त्या संदर्भाने आता आपण कॅटेगरीनुसार माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ओपन कॅटेगरीची फीस पाहू शकतो. जेही विद्यार्थी प्लेन ओपनमध्ये येतात व पालकांचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयापेक्षा जास्त आहे, अशा विद्यार्थ्यांना या कॉलेजची जी फीस आहे ती आहे चौदा लाख बावीस हजार पाचशे रुपये. त्यानंतर आपण या ठिकाणी ई बी सी संदर्भाने माहिती घेऊ. तर जेही विद्यार्थी ई बी सीमध्ये येतात व बॉईज आहेत, या विद्यार्थ्यांना तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, tuition fee plus development fee मिळून या कॉलेजची जी एकूण फीस आहे ती आहे सात लाख अकरा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर आपण या ठिकाणी ओ बी सी आणि एस ई बी सी कॅटेगरीची फीस पाहू शकतो. जेही मुले या कॅटेगरीमध्ये येतात त्या मुलांना या कॉलेजची जी फीस आहे ती आहे आठ लाख चार हजार बावीस रुपये. ई डब्ल्यू एसची फीस तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जेही मुले ई डब्ल्यू एसमध्ये येतात त्या विद्यार्थ्यांना Shrimati Kashibai Navale medical college Pune या कॉलेजची जी फर्स्ट इयरची फीस आहे ती आहे सात लाख अकरा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर आता आपण या ठिकाणी एस सी आणि एस टी कॅटेगरीची फीस पाहू शकतो. तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फी झिरो रुपये आहे. तर या विद्यार्थ्यांना at the time of admission कोणत्याही प्रकारची फी भरण्याची गरज नाही. मग विद्यार्थी मुलगा असो किंवा मुलगी असो, दोन्हीही जेंडर्सला एस सी आणि एस टी कॅटेगरीमध्ये झिरो रुपये फीस आहे.
त्यापुढे जर आपण व्ही जे एन टी आणि एस बी सी कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना ट्युशन फीस माफ असते, परंतु डेव्हलपमेंट फी भरावी लागते. तर व्ही जे एन टी आणि एस बी सी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना या कॉलेजची जी फर्स्ट इयरची फीस आहे ती आहे एक लाख पंच्याऐंशी हजार पाचशे चौवेचाळीस रुपये. त्यानंतर आपण हा कॉलम पाहू शकतो. हा कॉलम मुलींसाठी आहे. ज्याही मुली ई बी सीमध्ये येतात या मुलींना या कॉलेजची जी वार्षिक फीस पडणार आहे ती आहे एक लाख पंच्याऐंशी हजार पाचशे चौवेचाळीस रुपये. तसेच ज्या मुली E W S, O B C, S E B सीमध्ये येतात या मुलींना देखील या कॉलेजची जी फीस आहे ती आहे एक लाख पंच्याऐंशी हजार पाचशे चौवेचाळीस रुपये. मुलींना मोफत शिक्षण योजनेमध्ये ट्युशन फीस व जी काही एक्झाम फीस आहे ती माफ करण्यात आलेली आहे, परंतु या मुलींना at the time of admission जी काही डेव्हलपमेंट फी आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. डेव्हलपमेंट फी ही प्रत्येक कॅटेगरीला भरावी लागते. तर ज्याही मुली या योजनेमध्ये येतात मुलींना मोफत शिक्षण योजना, त्या मुलींना देखील डेव्हलपमेंट फी भरावी लागेल. त्यानंतर जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी ऑदर फीस पाहू शकता. ऑदर फीस ही प्रत्येक कॅटेगरीसाठी ॲप्लिकेबल आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ओपन कॅटेगरीला एकवीस हजार दोनशे तीस रुपये, ई बी सीमध्ये पण सेम आहे. ओ बी सी आणि एस ई बी सीमध्ये जे मुले येतात त्यांना तेरा हजार नऊशे तीस रुपये व इतर सर्व कॅटेगरीची तुम्ही ऑदर फीस या ठिकाणी पाहू शकता. मुलींना मोफत शिक्षण योजना या योजनेमध्ये ज्या मुली पात्र असतील त्या मुलींना देखील ऑदर फीस भरावी लागेल. या मुलींना पाहू शकता तुम्ही या ठिकाणी ई बी सीमधील मुलींना एकवीस हजार दोनशे तीस तसेच E W S, O B C आणि एस ई बी सीमधील मुलींना तेरा हजार नऊशे तीस रुपये ऑदर फीस आहे. त्यानंतर खाली आपण हॉस्टेल फीस पाहू शकतो. जेही विद्यार्थी यावर्षी Shrimati Kashibai Navale medical college Pune या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतील अशा सर्व विद्यार्थ्यांना हॉस्टेल फीस तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एक्क्याऐंशी हजार रुपये आहे. तर ही हॉस्टेल फीस सर्व कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांसाठी सारखीच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे Shrimati Kashibai Navale medical college Pune या कॉलेजचं फी स्ट्रक्चर आहे. यामध्ये तुम्हाला कळालंच असेल की आता कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांना प्रायव्हेट M B B S कॉलेजमध्ये किती फीस भरावी लागणार आहे. ज्या मुलींना मोफत शिक्षण योजना लागू होईल या कॅटेगरीमधील मुलींना देखील डेव्हलपमेंट फी भरावी लागणार आहे. तसेच ऑदर फीस आणि हॉस्टेल फीस देखील तुम्हाला भरावी लागेल. तर तुम्ही हे टोटल करून पाहू शकता की तुम्हाला at the time of admission किती फीस भरायची आहे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात.
ज्याही विद्यार्थ्यांना बालाजी एज्युकेअरचं Paid Counseling घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला नंबर दिलेले आहेत त्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. अन्यथा नव्याण्णव साठ बेचाळीस सहासष्ट पंच्याण्णव या नंबरवर कॉल करून Paid Counseling संदर्भाने अधिक माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.